भक्तीसाठी धन्यभाग्याची भावना खूप आवश्यक आहे. जितके तुम्ही हे समजता की मला खूप काही मिळाले आहे, मी धन्यभागी आहे, तितके भक्तीशिवाय दुसरे काही होणार नाही. भक्ती आपोआप उमटते. तक्रार येणार नाही किंवा असहाय असलो तरीही भक्त होता येईल. देवा, मी खूप थकलोय, मी काहीच करू शकत नाही, माझ्याकडून हे होणे शक्य नाही, मला तुम्हीच मार्ग दाखवा, अशा प्रकारचा एक अर्धनाद, खरीच अशी वेदना उठली तर वेदनेतूनही भक्ती उमटते. धन्यभाग्याने भक्ती उमटते, वेदनेतूनही भक्ती उमटते, मग ज्ञानातूनही भक्ती उमटते. ज्ञान म्हणजे सगळा संसार बघा, किती सुंदर आहे हा संसार, प्रभू किती छान केले तुम्ही हे सगळं. तृप्ती मिळते, मनात तृप्ती झळकते, मन शांत होते, स्थिर होते, धैर्य राहते. हे सगळे गुण येतात. भक्ती सूत्र ऐकून तरी बघा, मी सगळे सांगितले आहे त्यात. आपल्या आत विश्रांती घेतात, आत्माराम होतात. त्यावेळी फार जास्त उत्साही होत नाहीत, फार दुखी होत नाहीत, द्वेष राहत नाही. हे सगळे भक्तीचे लक्षण आहे. जे भक्त आहेत त्यांच्या मनात द्वेष, तिरस्कार असूच शकत नाही. आणि हे हवे मला, ते हवे मला, अशा प्रकारच्या अनेक इच्छा मनात येत नाहीत. आणि काही गोष्ट मिळाली तरी आपण आकाशात पोहोचल्यानंतर ते विसरत नाही, तेही होत नाही. 12व्या शतकातील एका भक्ताने एक गीत गायले. ते मेंढ्या पाळक होते. ते मेंढपाळक जातीचे होते. ते खूप भक्तिमय होते. त्या काळात जातीवाद प्रचंड प्रमाणात होता. त्यांना मंदिरात ते जाऊन देत नव्हते. तर गोष्ट अशी आहे की ते मंदिराच्या मागच्या दरवाजावर उभे राहून भगवान कृष्णाबद्दल गात राहिले आणि त्या दरवाजावर छिद्र पडले. जेव्हा आतील मूर्ती फिरू लागली तेव्हा आत बसलेले सर्व ब्राह्मण आश्चर्यचकित झाले की मूर्ती स्वतःहून फिरली आणि दरवाजा आणि भिंत खाली पडली व त्यांना तिथे दर्शन मिळाले. आजही तुम्ही उडुपीला गेलात तर दर्शन तिथूनच होते.
दारासमोरून नाही, तर देवाच्या मागे जिथून ती भिंत कोसळली होती तिथूनच देवाचे दर्शन होते. म्हणूनच भक्त म्हणतात, मी सगळे काही सोडू शकतो, पर तुमच्या चरणांशिवाय नाही. तुमचे चरण कसे सोडू शकतो? हीच खरी भक्ती आहे. खूप सुंदर.